तर बाळांनो, आता मी एक सुविचार लिहिला. काय आहे बरं सुविचार?
शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही.
परत एकदा वाचा.
शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही.
बाकीच्यांनी फक्त संपली शब्द वाचला, हा लेट काउंट केला संपलेली. बाकीच्यांनी बेस वाचला, पण मी बघत होता बाकीच्यांनी संपली म्हणजे ते बघत नाहीत, वाचत नाहीत, फक्त सगळे बोलत आता संपलेली. तर बाळांनो डोळे आहात ना, संपलेली असा शब्द ना. मग एकदा परत नवीन वाचायचंय. हम्म
शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही.
आता करेक्ट वाचलं, बरोबर वाचलं. तर बाळांनो सुविचार छान असा वाचला, पण सुविचाराचा अर्थ समजला का तुम्हाला? समजला नाही? समजला तर काय नाही, मी सांगत आहे. तर बाळांनो आपला आजचा सुविचार, शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलेलो नाही. शर्यत, शर्यत बघतात ना तुम्ही, आपल्या स्पर्धा होत तर तिकडे शर्यत लागते धावण्याची, तीन पायी शर्यत लागते, बैलगाड्याची शर्यत लागते, टीव्हीवर कारचे रेसिंग बघतात तुम्ही, शर्यत लागते. शर्यत की जिच्यामध्ये अनेक जण उभे असतात आणि सगळ्यात पहिला जो जाऊन पोहोचतो तिथपर्यंत तो जिंकतो, बरोबर? एका लाईनवर सगळेजण उभे राहतात आणि तिकडे एका विशिष्ट ठिकाणी जो पहिला जाऊन पोहोचेल तो शर्यत जिंकला, स्पर्धा. तर बाळांनो शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकलो नाही. हा सुविचार आपल्या सगळ्यांसाठी आहे. ही शर्यत धावण्याची शर्यत आहे काय? ही कारची आहे का बैलगाडीची आहे काय? नाही, ही शर्यत आहे बाळांनो आपली स्वतःच्या जीवनाची, आपल्या जीवनाची. आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत जे जीवन जगत असतो ते जीवन म्हणजे एक शर्यत आहे. ही शर्यत संपली का? झालं का तुमचं बेस? शिक्षण झालं, नोकरीला लागलं, बेस झालं, एकदम अजगर, असं झालं का तुमचं? शर्यत सुरू आहे ना अजून? तर बाळांनो जीवनामध्ये शर्यत ही तोपर्यंत संपू देऊ नका जोपर्यंत तुम्ही जिंकणार नाही. समजत? ही तुमची शर्यत लागलेली आहे. या शर्यतीत तुम्हाला खूप परिश्रम घ्यायचा आहे, मेहनत करायची आहे. जसं आज तुम्हाला सांगायला आनंद होईल की आज अतिवृष्टीची सुट्टी आहे. सगळ्या आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट असल्यामुळे सगळीकडे शाळा बंदी आहेत. हा बाळा एक खबरदारीचे उपाय म्हणून, पण आज तसं काही वातावरण आमच्या पाड्यावर नाहीये. छान असं अंधुक अंधुक सूर्यप्रकाश पण पडलेला आहे, पाऊस वगैरे नाही. तर आमची सगळी मुलं शाळेमध्ये आलेली आहेत. शंभर टक्के मुलं, शंभर नाही तर एकशे एक टक्के. आमचा जो कॅमेरामॅन आहे अर्तिक दादा, तो आता सातवीला दुसऱ्या शाळेत गेला, पण तो सुद्धा आलेला आहे शाळेत. तर बघू शकता ती आमची चौथीच्या चौथीची मुलं आज हजर आहेत. तर बाळांनो, नक्कीच तुम्ही या सुविचाराप्रमाणे जगत आहात. शर्यत अजून संपलेली नाही, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही, असं प्रत्येकाने स्वतःला दररोज म्हणायचं. आणि ज्या ज्या गोष्टी चांगल्या करता येतील त्या त्या करत राहायच्या. ही जीवनाच्या शर्यतीमध्ये आता तुम्ही विद्यार्थी आहात, जावा. विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे या शर्यतीमध्ये? दररोज अभ्यास करायला पाहिजे. जावा आता बेस्ट अभ्यास करायला पाहिजे, सरांचा ऐकायला पाहिजे, सकाळी उठून दात घासायला पाहिजे, आंघोळ करायला पाहिजे. मोबाईल जास्त नांगाय नको. कोण कोण मोबाईल नांगता घरात? हातवर करा. आ मोबाईल पक्की पोरं नांगतात तर नांगाय पाहिजे रे बाळांनो. पण काय नांगाय पाहिजे मोबाईल मधून? धडा लावायचा, बोलणारी नदी चौथीचा. पाचवीची मुलं असतील तर बंडूची इजार लावू शकतात. पाचवीलाच ना बंडूची इजार? हम्म सहावीची पोरं आहेत तर सहावीचा धडा लावू शकतात. सहावीचा कसा धडा पहिला? हा,
सायकल म्हणजे मी आहे ना.
मोठ्याने.
सायकल म्हणजे मी आहे ना.
पहिला धडा सायकल मध्ये मी आहे ना. सहावीचा दुसरा धडा कोणता आहे मराठीचा? दुसरा धडा वाचलाच नाही वाटते. दुसरा धडा म्हणजे तुम्ही शर्यतीमध्ये थांबून गेला आहात. काय सांगितलेलं आहे? पहिला धडा जरी शिकून झाला तर दुसरा धडा वाचायचा ना, प्रयत्न करायचा बाळांनो. दुसरा धडा कोण सांगेल? सहावीचा. सहावीचा हा नयन सांग ना मग, सांग बाळा.
डॉक्टर अब्दुल कलाम यांचे बालपण.
बरोबर, बोल बाळा.
डॉक्टर अब्दुल कलाम यांचे बालपण.
अब्दुल कर, हा ठीक आहे, थोडं लक्षात राहिलं. तर सांग बाई. हा, डॉक्टर कलाम यांचे बालपण, डॉक्टर अब्दुल कलाम यांचे बालपण. ठीक आहे, तो धडा वाचायचा आहे. पाचवीचा दुसरा धडा कोणता आहे?
सावरपाडा एक्सप्रेस.
सावरपाडा एक्सप्रेस. पाचवीच्या मुलांसाठी थ्री क्लास गो करा. त्यांनी आणि चौथीचा दुसरा धडा कोणता आहे?
हा, बोला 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 लवकर, वेळ होता. आम्हालाही हवाय मोबाईल. चौथीवाल्यांनी पण नाही वाचलं. तर बाळांनो, अशा प्रकारे आपण जर दररोज अभ्यास केला विद्यार्थी म्हणून तर शर्यतीमध्ये तुम्ही जिंकणार. शर्यत अजून संपलेली नाही, अजून तर पाचवीलाच हवी, सहावीला हवी, सातवीला हवी, आठवी, नववी, दहावी, बारावी, कॉलेज, कॉलेज नंतर जे तुमचं आवडीचं क्षेत्र असेल, ज्याच्यात तुमचं डोकं चालेल तिकडे तुम्ही जाणार. तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत तुम्ही जिंकत नाही, शिकून बेस होत नाही, स्वतःच्या पायावर उभे राहत नाही, तोपर्यंत ही शर्यत संपणार नाही. तर बाळांनो, आजचा असा सुंदर सुविचार. आज तारीख सव्वीस सात सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, वार शनिवार. हा आमच्या मुलांचा वारही लक्षात आहे. तर या वर्गातच नाही तर आमची पहिली दुसरीची मुलं सुद्धा, पहिली दुसरी तिसरी तेवढीच उपस्थित आहेत, तुम्ही बघू शकता. हा आहे आमचा पहिली दुसरी तिसरीचा वर्ग. काय ना बाळा, चोप चोप नीट नीट. आणि तुम्ही इथं बघू शकता की इथं सुद्धा जवळपास किती मुलं आहेत, दोन तीन पाच आठ दहा चौदा पंधरा अठरा वीस बावीस तेवीस, तेवीस विद्यार्थी इथं सुद्धा उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांसाठी मला three claps go, three claps go, चला three claps go. Very good, छान अभ्यास करत हा बाळांनो. मी तुम्हाला रांगा येईल तुमचा अभ्यास. पाच कर.